शिवजयंती उत्सवाला विधायक स्वरूप देणाऱ्या कोल्हापुरातील शिवाजी तरुण मंडळाच्या वतीनं यंदाही विविध उपक्रमांचं आयोजन केलंय. दसरा चौकातून छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची उत्साही मिरवणूक काढण्यात आली. वाद्यांच्या गजरात निघालेली मिरवणूक उभा मारुती चौकात आली. तिथे एका किल्ल्याची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली आहे. या मंचावर शिवरायांच्या अश्वारूढ मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे.
कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी पेठेच्या वतीनं एकोणीसशे तेहतीस पासून शिवजयंती उत्सवाला प्रारंभ झालाय. आजही छत्रपती शिवाजी पेठेच्या वतीनं विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि धार्मिक विधीद्वारे फेब्रुवारी महिन्यात शिवजयंती साजरी होते. यंदाच्या शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील दसरा चौकातून शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची आगमन मिरवणूक काढण्यात आली. तत्पूर्वी या मूर्तीचं पूजन शिवाजी तरुण मंडळाचे अध्यक्ष सुजित चव्हाण, माजी नगरसेवक सत्यजित कदम, ऋतुराज क्षीरसागर, शिवसेना ठाकरे गट शहर प्रमुख रविकिरण इंगवले, भाजपचे अशोक देसाई, उदय भोसले, वसंतराव मुळीक, संग्राम जरग, किशोर घाटगे, श्रीकांत भोसले, शिवतेज खराडे यांच्या उपस्थितीत झालं. शहराच्या मुख्य मार्गावरून फिरून ही मिरवणूक उभा मारुती चौकात आली. तिथं एका भव्य शिवकालीन किल्ल्याची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. त्या ठिकाणी ही मूर्ती विराजमान झाली.